दिनांक एकवीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पाथरी तालुक्यातील हादगाव बुद्रुक गावातील इंदिरानगर भागात पूरस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये अनेक घरांमध्ये नदीचे पाणी शिरल्यामुळे घरातील अन्नधान्य, संसारोपयोगी वस्तू व जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे नागरिकांसमोर खाण्यापिण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक तेवीस जुलै रोजी पाथरी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन पूरग्रस्त कुटुंबांना तातडीने गहू, तांदूळ व इतर जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असलेले राशन किट वितरित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर चंद्रशेखर सुदाम खरात, दीपक श्रीपती नखडे, सनीरा नखाने, भागवत धादळ, अमोल डांगरे, श्रीकांत भायडवाड, गोविंद मायडवाड व याकूब यांची नावे असून या सर्वांनी तहसील प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी विनंती केली आहे. तहसील प्रशासनाने लवकरात लवकर या मागणीची दखल घ्यावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे.
काल परवाच्या दिवशी पाथरी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये हादगाव या ठिकाणी इंदिरानगरचा जो एरिया होता झोपडपट्टीचा, त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी पाणी घरामध्ये गेलं होतं. पाच पाच दहा दहा फुटाचं पाणी त्या ठिकाणी घरामध्ये गेल्यामुळं जे काही म कौटुंबिक जीवन जगत असताना धान्य किंवा भांडे हे ते सगळं होतं, सगळा त्याचा नासधूस झालेली आहे आणि धान्य सडल्यामुळं त्या लोकांवर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि गावकऱ्याच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना हे पत्र दिलेलं आहे की त्या लोकांना धान्य, गहू, तांदूळ असेल किंवा किट असेल धान्याची, ती देण्यात यावी. आणि महत्त्वाचा मुद्दा, कालपासून माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशान्वये हादगाव या ठिकाणी पंचनामे करायचं काम चालू आहे. ती मदत लवकरच मिळेल, पण लोकांना आता तात्काळ खाण्यासाठी अन्नधान्य देणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे गावकऱ्यांनी आज लेखी स्वरूपामध्ये माननीय तहसीलदार पाथरी यांना पत्र दिलेलं आहे. धन्यवाद.
आज पाथरी तहसीलदार यांना हादगाव गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे, ज्यामध्ये आमची मागणी आहे जे दोन दिवसाखाली जे हादगावला अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमुळे इंदिरानगर भागात व गावातील काही कुटुंब पूरग्रस्त झाले. त्या पुराच्या पाण्यामुळे त्यांच्या जे अन्नधान्य होतं, तीन तीन महिन्याचं राशन वाटप करण्यात आलं होतं, ते समजा धान्य पाण्यात वाहून गेलं, खराब झालं. त्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना हादगाव येथील नागरिकांच्या वतीने विनंती करतो की त्यांना धान्य किट देण्यात यावा व त्यांचं नुकसान, जे धान्याचं नुकसान झालेलं आहे ते भरून काढून त्यांना धान्य किट वाटप करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी आझार शेख, हातगावकर.